चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय इंग्रजी आणि टीसीएस पॅटर्न. आगामी काळातल्या विविध परीक्षा, मुख्यसेविका, टी आय टी, समाज कल्याण, अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. इंग्रजी ना अत्यंत सोप्या भाषेमध्ये बरेचसे आलेले प्रश्न, काही नवीन प्रश्न, दोन्हींची आपण या ठिकाणी सांगड घालतो आहे आणि तुमच्यासाठी इंग्रजी सोपं करतोय, कारण की आपलं इंग्रजीचे मार्क्स आहे ना पक्के करायचे. इंग्रजीबद्दलची भीती तुमच्या मनातून काढून टाका. टीसीएस आयबीपीएसचं इंग्रजी हे ना एमपीएससीच्या इंग्रजीपेक्षा सोपं आहे, सोपं आहे. थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आम्ही वेळ देत नाही, आधीच आमच्या मनामध्ये भीती असते, ती भीती मला वाटतं आपण या ठिकाणी काढतोय आणि सराव करतो आहे. प्रश्न पहिला आहे, fill in the blank with the most appropriate option म्हटलं आहे. They dash dash their homework already. इथला जो शब्द आहे ना हा ऑलरेडी महत्वाचा आहे. आता ऑलरेडी म्हणजे कंप्लीट झालाय, पूर्ण झालेला आहे, एखादी घटना घडून गेलेली आहे तेव्हा ऑलरेडी हा शब्द वापरला जातो. Have completed, complete, completes, completing. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. ऑलरेडी म्हटल्यावर कम्प्लेटिंग हे तर चालू तर नाहीये, साधं नाहीये, मग कम्प्लेट्स नाहीये, दे देच्या पुढे हॅव येतो आणि पूर्ण झालेला आहे. They have completed. काळ कोणता आहे? एकतर परफेक्ट आहे, perfect present, perfect present tense, tense वरचा काळ आहे. आम्हाला उलटे एमपीएससी मध्ये किंवा इतर परीक्षेमध्ये कसं विचारायचे, काळ ओळखा. इथे वेगळं आहे, त्या काळाचं म्हणजे अंमलबजावणी करण्यासंदर्भातले हे प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. पुढे आपण जातोय, fill in the blank with the most appropriate option. She wanted to go to the beach dash vacation. Her friends preferred the mountains for the sorry, इथे थोडंसं वाक्यरचना चुकले आहे, पण इथे तुम्हाला she wanted to go to the beach, okay, ब या ठिकाणी तुम्हाला हे आहे बट, फॉर, अँड, सो, आणि त्याच्या पुढे हा शब्द आहे her friend preferred the mountain for the vacation. इथे इथे वाक्यरचना अशी, तिला जायचं होतं बीचला, पण तिच्या मित्रांचं म्हणणं काय आहे, तिच्या मित्रांचं म्हणणं नाही नाही आपण आहे ना ट्रेकिंगला जाऊ. मग तिथे काय येतंय, किंतु परंतु येतो आहे. किंतु परंतु येत असेल तर आम्ही बट वापरतोय. काय बट वापरतो आहे, बट वापरतो आहे. या ठिकाणी योग्य उत्तर जे आहे ते बट असणार आहे. Choose the correctly spelled word. बघा स्पेलिंगचा विषय महत्वाचा आहे. ॲक्विजिशन म्हणजे काय? ॲक्विजिशन म्हणजे संपादन करणं, जमीन संपादन वगैरे, अधिग्रहण असा शब्द आहे त्याला मराठीमध्ये. मग कसं ॲक्विजिशनची स्पेलिंग काय? ए सी क्यू आहे की डायरेक्ट ए क्यू आहे, इकडे झेड I आहे की एस आय आहे की I O N आहे की काय आहे? ॲक्विजिशन म्हणतोय आपण, संपादन करणं म्हणतोय आपण. पहिला मुद्दा ए क्यू तर नाहीये, आणि डबल क्यू तर अजिबातच नाहीये. A C Q I S I T I O N, acquisition हा शब्द आहे. स्पेलिंगकडे लक्ष द्यावं लागेल, लिहून घेत चला, महत्वाचं आहे. पुढे जातोय. Based on the situation given below, बघा, identify the most suitable idiom from the options given below to replace the situation. When the team propose a revolutionary idea for a new project, James, the team uh, leader, was skeptical and demanded uh, concrete evidence and proof before supporting the concept. बघा, हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता तुमच्यासमोर वाक्य दिलं, या वाक्याला अनुसरून तुम्हाला बघा आपण तेवढंच हे करू. इथून व्हेन पासून हे वाक्य आहे, ते वाक्याला अनुसरून कोणती म्हण येते ते तुम्हाला सांगायचं आहे. A penny saved is a penny earned, a leopard can can't change his spots, a doubting Thomas, all in the same boat. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. काय प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय म्हटलं इथे? When the team propose, त्या टीमने प्रपोज केलं अ रिव्हॉल्युशनरी आयडिया, एखादा नवीन प्रोजेक्ट करायचा होता, त्यासाठी एक नवीन आयडिया त्यांनी केली. जेम्स the team leader, जो टीम लीडर आहे James, was sceptical and demanded concrete evidence. त्याला पाहिजे होतं कॉन्क्रीट एव्हिडन्स आणि proof before supporting the concept. हा, तुम्ही कल्पना मांडली ना, मला यासाठी हे द्या, कॉन्क्रीट एव्हिडन्स द्या की यस हे आपलं सक्सेस होणार आहे. मग याच्यासाठी आम्ही काय म्हणतो, अ पेनी सेव्ह म्हणजे लहान लहान बचतने खूप मोठं त्या ठिकाणी तयार होतंय तसं म्हणणार. Leopard can't change his spot हे तर येत नाही, all in the same boat हे येत नाही, ह डाउटिंग थॉमस, इथे उत्तर तीन नंबरचं आलं पाहिजे. काहीतरी शंका काढली त्याने की यस मला याच्यामध्ये हे पाहिजे. इथे तीन नंबरची म्हण जी आहे, इडियम आहे, ती आपल्याला जमली पाहिजे. Based on the situation given below, identify the most suitable idiom for the option given below to replace the situation. पाच नंबरचा प्रश्न आहे. बघा, सेम तसंच आहे, इथे वेगळी म्हण आहे. काय म्हटलंय? The team leader encourage everyone to contribute their ideas freely during the brainstorming session. Spill the beans, put one's thinking cap on, keep one's nose to the grindstone, put all one's eggs in one basket. Interesting आहे प्रश्न, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. काय करतोय टीम लीडर? त्यांच्यावर बिंबवतोय, त्यांच्यावर ब्रेन स्टॉर्मिंग करतो आहे, ते सेशन त्यांच्यासाठी येतो आहे. एखाद्यावर एखादी गोष्ट बिंबवणे, याच्यासाठी आम्ही काय कोणती म्हण वापरणार? Put one's thinking cap on. आपलं जे स्वतःच म्हणणं आहे का दुसऱ्यावर लादणे, ज्याला म्हणतो का आपण, ते या ठिकाणी आहे. काय ते या ठिकाणी आहे. दोन नंबरची म्हण आहे. थोडंसं वाक्याचा अर्थ कळाला की बस तुमचं काम सोपं होतं. आणि हे हे प्रश्न सोपेच आहेत, फक्त व्होकॅब असलं पाहिजे. ज्यांची व्होकॅबलरी आहे ना त्यांच्यासाठी हे काम लय सोपं आहे. ओके, हा आता हे पॅरेग्राफचा प्रश्न आहे. हा, Rearrange the following sentences, rearrangement to form a coherent paragraph and choose the correct sequence from the options given below. सहा नंबरचा प्रश्न आहे, बघा तुमच्या समोर आहे ना. ओके, चलो, विधान आहे, पाच विधान आहे, तुम्हाला रिअरेंज करायचे आहेत. पाच विधानं आहेत, रिअरेंज करायचे आहेत. काय टेक्निक आहे सांगतो मी तुम्हाला. हा प्रश्न कसा सोपा आहे ते तुम्हाला मी सांगतो. हे असं दिसतं मोठं म्हणून घाबरून जायचं काम नाहीये. काय बघू आपण. <clears throat> Born in Montego Bay, Jamaica, Bolt's journey from rural Trelawny Parish to global stardom is nothing short of remarkable. काही शब्दांना आहे ना आपण क्लिक करू शकतो. बॉर्न म्हटलोय आपण. Usain T Leo Bolt O J C D O O L Y born August twenty one nineteen eighty six is widely considered to be the greatest sprinter of all time. बघा, His parents were grocers and his rise is sprinting greatness captured hearts worldwide. आता इथे तो वर्ल्ड वाईड मध्ये हे करतोय, लोकांचे हृदय जिंकतो आहे. As a prodigy, Bolt won the two thousand meter event at the two two thousand two World Junior Championship when he was just fifteen year old. आता इथे हा इथे पंधरा वर्षाचा आहे, इथे पंधरा वर्षाचा आहे. त्याच्यानंतर Usain Bolt's legacy extends beyond records and medals. He embodies the spirit of speed, determination and excellence. थोडंसं जरी व्यवस्थित लक्ष दिलं तर तुमचं काम सोपं होऊन जातं, तुमचं काम सोपं होऊन जातं. इंटरेस्टिंग प्रश्न आहे. पहिला मुद्दा आहे ना, <clears throat> या दोन्हीपैकी जन्म कुठे दाखवला आहे? सरळ तुम्हाला जन्म तारीख देऊन टाकली की एकोणीसशे शहाऐंशी ला जन्म झाला. बघा, पहिलं विधान इथून सुरू होतं, पहिलं विधान सुरू इथून होतं, म्हणजे बी पासून पहिलं विधान या ठिकाणी सुरू होते आणि मग तो जन्म कुठे होतोय त्याच्याबद्दल मग ते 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 दुसरं विधान इथे. बस जमलं. जन्म आहे, जन्माबद्दल थोडीशी माहिती या ठिकाणी आहे. बी पासून सुरुवात कुठे हो? एक मध्ये नाहीये, दोन मध्ये नाहीये, संपलं ना तुमचं गेमच खतम, संपलं, विषय संपला. आणि तुम्ही या दोन्ही पैकी तुम्हाला जन्मावाला दोन्ही पैकी एक जरी म्हटले तुम्ही तर तुमच्या समोर ऑप्शन येऊन जातो, कारण ए बी दोन्ही पैकी दोन्ही एक नंबरला आलेच पाहिजे, एक दोनला आले पाहिजे. आलं ना उत्तर. सी नंबरला काय आहे? पॅरेंटचा विषय आहे, त्यांचे यांच्याबद्दल बोललं गेलं, पॅरेंट्सबद्दल. त्याच्यानंतर मग डी मध्ये तो हे करतो आहे, चॅम्पियनशिप जिंकतो आहे आणि नंतर मग त्याची लिगसी वगैरे ती त्याच्याबद्दलची, तो उदो उदो तो शेवटी एकदम उत्तर तीन आला पाहिजे. बघा, हा प्रश्न अवघड नसतातच आहे, थोडंसं लक्ष द्यावं लागतं. The fragments of a sentence given below are all part of paragraph but do not necessarily fall in the order that they are in. The first and the last uh, fragments are given. Choose the option that arrange these fragments to form a meaningful paragraph. पुन्हा एकदा त्याचे meaningful paragraph तुम्हाला बनवायचा आहे. But it was not until half past ten when they stood in the hall well in the glare of. इथून सुरुवात झाली आहे वाक्याची. बघा, थोडं झूम करतो तुम्हाला, म्हणजे आपल्या स्क्रीनमध्ये मावेल. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. But it was not until half past ten when they stood in the hall well in the glare of. बघा, ग्लेअर ऑफ म्हटलेलं आहे, याच्या पुढे glare of make the first call upon this store of collected strength for once the door was. पुढे before them it came to him clearly that the real test that night would be in dealing. तिसरं म्हटलंय friendly lamps and still surrounded by comforting human influences that he had to. आणि शेवटी म्हटलंय close and he saw the deserted silent street stretching away white in the moonlight with two fears instead of one. थोडासा पॅसेज आपला अवघड वाटतो, बरोबर, थोडासा अवघड वाटतो, पण थोडं नीट जर लक्ष दिलं तर आमच्या काय लक्षात येत आहे. बघा, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, बट पासून सुरुवात केली आहे. But it was not until half past ten when they stood in the hall, ते त्या हॉलमध्ये बसलेले होते. Well in the glare of. आता हे जे ग्लेअर ऑफ आहे ना, या ऑफच्या पुढे काय येऊ शकतो हा मुद्दा आहे. ऑफ हे प्रिपोजिशन आहे. ऑफच्या पुढे of make, of before, of friendly lamps, of close. बघा, ऑफच्या पुढे क्लोज तर येतच नाही इथे, डायरेक्टली ऑफच्या पुढे तुमचा क्रियापद येणार नाहीये. मेक, बिफोर नाही. Of friendly lamps and still surrounded, ऑफच्या पुढे हे येऊ शकतं, ऑफच्या पुढे सी येऊ शकतो. या ठिकाणी सात नंबरचा जो प्रश्न आहे सी येऊ शकतो. मग आपण जर बघितलं, इथे आपण घेतलं friendly lamp human influences that he had to, टूच्या नंतर हे आहे to make, to before, to close. To make the first call upon this store, to make the first call इथे जमू शकतं ए नंबरचं. त्याच्यानंतर पुढे जे म्हटलंय once the door was close, बघा वाजच्या नंतर क्लोज येऊ शकतो. हेल्पिंग व्हर्ब आहे, त्याच्यानंतर मेन व्हर्ब आहे, इथे क्लोज येऊ शकतो. इथे हे हे तीन नंबरला विधान जाऊ शकतं. आणि शेवटी बी वाला जे आहे Fears instead of one म्हटलं आहे. बिफोर देम, इथे शेवटी बी जाऊ शकते. इथे चार नंबरचं जे उत्तर आहे ते बसतंय. तुम्हाला प्रिपोजिशन आहे, प्रिपोजिशन नंतर काय येणार ते तुम्हाला थोडंसं लक्षात घ्यावं लागेल. तुमचे उत्तर बरोबर येत जातील. पुढे अँटोनिम तुम्हाला दिलाय. इंट्रेपिड हा शब्द आहे. The intrepid explorer ventured into the uncharted jungle. बघा, इंट्रेपिड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगतो. सरळ हे काय करतात, वाक्य देतात, त्यामध्ये विचारतात. आता वाक्य दिलं ना तर आमच्यासाठी ते सोपं होतं उलट. The Intrepid explorer, आता एक्सप्लोअर करणं म्हणजे काय, काहीतरी सर्चिंग करणं, जंगलामध्ये भटकंती करणं म्हणतो ना आपण. Ventured into the uncharted jungle. आता हे जे इंट्रेपिड आहे ना, न घाबरता धाडसाने, त्यासाठी हा शब्द वापरला जातो. मग घाबरणाऱ्याला आम्ही काय म्हणणार? ऍडव्हेंचरस तर नाही म्हणणार, फिअरफुल म्हणणार, अमॅच्युअर म्हणणार, वेटरन म्हणणार. आठ नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. घाबरण्यासाठी विरुद्धार्थी शब्द आम्ही काय वापरणार? फिअरफुल. इथे न घाबरणारा आहे आणि इथे घाबरणारा आहे, फिअरफुल हे उत्तर तुमचं आलं पाहिजे. Identify the antonym for the bracketed word in the sentence the room was spacious and well lit. सगळ्यात सोपा प्रश्न, सगळ्यात सोपा. ब्राईट, क्वाझी, क्रॅम्पेड, लार्ज, काय विचारलं? अँटोनिम. स्पेशियस म्हणजे मोठी आहे, I space आहे आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. म्हणजे अशी कंजेस्टेड जे म्हणतो आपण त्याला इंग्रजीमध्ये, क्रॅम्प, क्रॅम्प हा शब्द या ठिकाणी आहे स्पेशियस साठीचा विरुद्धार्थी. पुढे जातोय मी. Choose the option which is synonym of the word of obfuscate म्हटलं आहे, त्याचा समानार्थी शब्द. The lawyer attempted to obscu obfuscate the jury with complex legal jargon. बघा, befuddle, illuminate, clarify, simplify, synonym. Synonym दहा नंबरचा प्रश्न आहे. आता हा जो शब्द आहे याचा अर्थ काय होतो माहिती? ऑब्फ्युस्केटचा अर्थ होतो अस्पष्ट असणे, क्लिअर नसणे. मग क्लिअर नसण्यासाठी तुम्ही काय म्हणणार आहे? खाली जे ऑप्शन आहे ना, क्लिअर नसणे, बी फ्युडल, इल्युमिनेट म्हणजे हे तर आपण काहीतरी तर्क वगैरे करणं, काही काटाकाटी करणं ते आहे. क्लॅरिफाय म्हणजे क्लिअर, सिम्प्लिफाय म्हणजे क्लिअर. क्लिअर नसण्यासाठी शब्द हा आहे बी फ्युडल. समानार्थी शब्द लिहून घ्या. हे टीसीएस पॅटर्नचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला फायदा करून देतील, तुमचा स्कोर वाढवतील. इंग्रजीला दुर्लक्ष करून नाही चालणार, आत्ताच सांगतोय मी. आणि तुम्हाला ज्यांना सराव पेपर पाहिजे त्यांनी या नंबरला मेसेज करायचा आहे. समाज कल्याणचे पाच फुल पेपर आणि इतर जवळपास दीडशे टॉपिक वाईज पेपर अवेलेबल आहेत. मुख्य सेविकेचे तांत्रिकचे दहा प्लस पेपर, फुल दहा पेपर आणि इतर दीडशे प्लस पेपर अवेलेबल आहे. तुम्ही अवेलेबल आहे या ठिकाणी मेसेज करू शकता. डेमो टेस्ट पेपर पाठवा म्हणून तुम्हाला डेमो पेपर त्या ठिकाणी व्हॉट्सअपला पाठवण्यात येईल. Complete the sentence with the most fitting objective adjective माफी असेल. The detective carefully examine the clue.
ऍडजेक्टिव्ह कोणता वापरणार आहात? बघा, ऑबियस, हिडन, मिस्टेरियस, बोरिंग. इथे कोणता क्ल्यू? इथे रिकामी जागा येईल. अकरा नंबरचा प्रश्न आहे. क्ल्यू म्हणजे माहिती ना आपल्याला, एखादा तपास करतोय, काही गोष्टीमध्ये आपल्याला क्ल्यू भेटतो त्या ठिकाणी. बघा, मग कोणता क्ल्यू? डिटेक्टिव्ह आहे, केअरफुली एक्झामाइन. जे डिटेक्टिव्ह असतात, आपण त्या मालिका बघतो ना, सीआयडी जे यायचे, त्याचे तिथे क्ल्यू जे आहे ते व्यवस्थितपणे त्या ठिकाणी एक्झामाइन करत असतात. ऑबियस, हिडन, बोरिंग, मिस्टेरियस म्हणतो आपण त्याला. मिस्टेरियस, यामध्ये काहीतरी लपलेलं असतं. अरे काय आहे? ओके, उत्सुकता वाढवणारं जे असतं ना ते ते हे मिस्टेरियस क्ल्यू असतात. क्ल्यूच्या आधी मिस्टेरियस हे ऑब्जेक्टिव्ह आलं पाहिजे, लक्षात ठेवा. Fill in the blank with the most appropriate option. Siddharth football keeps against the front door. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. काय, कुठे रिकामी जागा येईल तीही कळाली पाहिजे, तीही कळाली पाहिजे. Keeps, smash, smash, smashes, smashing. Siddharth football keeps dash dash against the front door. काय म्हणणार, कोणतं व्हर्ब वापरणार? बारा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. उत्तर देता आले पाहिजे तुम्हाला, उत्तर देता आले पाहिजेत. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, स्मॅश येईल, स्मॅश येईल, स्मॅशेस येईल, smashing against the front door, smashing continuous tense या ठिकाणी दिसतो आहे त्यानुसार. आणि पुढे तर तुम्हाला करेक्ट पास्ट tense च विचारलाय आणि याच्यापेक्षा सोपा प्रश्नच नाही. याच्यापेक्षा सोपा प्रश्न काय असणार? फक्त पास्ट tense विचारला, त्याचं तुम्हाला हेही नाही विचारलं, उपप्रकारही नाही विचारला. सी, सॉंग, सिंग, सँग, सिंगिंग, संपला विषय. हा फुकटचा, ही फुकटचे मार्क्स आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये, बरोबर आहे. इथे फक्त तुमचं जे आहे पास्ट आहे ना, सॅंग येईल सरळ, बरोबर आहे. Sang, she sang a beautiful song at the concert, sang, S A N G. पुढे जातोय मी. Four paragraphs are given, out of which three have all correct spellings. Choose the paragraph with the incorrect spelled word. बघा, हे भारी आहे. हा प्रश्न म्हणजे वेळ खाऊ आहे. तुम्हाला कशामध्ये स्पेलिंग थ्री मध्ये करेक्ट आहे, एकाच ठिकाणी स्पेलिंग चुकलेले आहेत, त्या कुठे चुकलेले आहेत ते ओळखायचं आहे. चौदा नंबरचा प्रश्न आहे. हा वेळ खाऊ प्रश्न, हा वेळ खाऊ प्रश्न आहे, इंटरेस्टिंग, महत्वाचा आहे. बघू आपण याच्यामध्ये कुठे तुम्हाला घोळ वाटतो आहे ते आपल्याला बघावं लागेल आणि पुढे जावं लागेल. बघा, वेन विष्णू वाज, बघा, when Vishnu was dressed he stood with folded hands before the picture of Ganesha. Ganesha is the god who blesses all beginnings. The author who begins, बघा तुम्हाला कुठे घोळ वाटतोय मला लगेच सांगा, तुमच्या डोक्यात येऊ द्या. Author who begins to write a new book, the banker who opens a new ledger.
The traveller who starts a journey all invoke the kindly help of Ganesha and a Vishnu made a journey every day. He never left without the goodwill of the elephant headed one. तुम जर पहिल्याच पॅरेग्राफमध्ये जर तुम्हाला चुकीचे शब्द सापडले तर पुढचं बघायचीच गरज नाही, पुढचं बघायचीच गरज नाहीये. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मला जर सापडली बाबा ऑथरची स्पेलिंग काय हो, मी सांगतोय ऑथरची स्पेलिंग चुकलेली आहे. चला तुम्हाला काय माहिती ऑथरची स्पेलिंग सांगा जरा, गुगलला सर्च करा, काही करा, तुम्हाला माहित असेल तर लगेच कमेंट करा. लेजरची स्पेलिंग चुकली, <clears throat> लेजरची स्पेलिंग चुकलेली आहे माझं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे? जर्नी जर्नी जर्नी, ही इथलचं जर्नी बघा आणि इथलचं जर्नी बघा. मी म्हणतो ही जर्नीची स्पेलिंग चुकली आहे, मी म्हणतो ही गुडविलची स्पेलिंग चुकलेली आहे. चला चार स्पेलिंग मला करेक्ट करून खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. पहिलंच उत्तर आपलं आलंय ना, पुढचं कशाला वाचायचं ते नाही, त्यांना तेच तर बघायचंय की कोण येडं आहे कोण हुशार आहे. ओके, नाहीतर मग एखाद्याचं पहिल्याच सापडलंय नाही, नाही दुसरं वाचून बघू, तिसरं वाचून बघू, तसं नाही जमणार. तेच तर बघायचं त्यांना, हुशार विद्यार्थी तर बघायचे तुमच्यातले. Select the word segment that subtitles replaces the bracketed segment correctly and complete the sentence meaningfully. If no correction is required, choose no correction required. बघा, at three P M tomorrow they participate in the annual conference. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पार्टिसिपेट म्हटलं आहे, will participate, no correction required, have been participating, participates at three P M tomorrow. आता हे उद्याचा विषय आहे, पंधरा नंबरचा प्रश्न उद्याचा विषय आहे. मग उद्याचा विषय असेल तर तो फ्युचरमध्ये असणार आहे. मग तो जर फ्युचरमध्ये असेल तर पार्टिसिपेटच्या आधी आम्हाला विल लावावं लागणार आहे. संपला विषय, टाटा बाय बाय. याच्यापेक्षा सोपा प्रश्न नसणार आहे तुम्हाला tense च्या बाबतीत. आणि tense हा टॉपिक चांगला करा, तिथे तुमचे ना दोन तीन प्रश्न पक्के होत आहेत. Identify the sentence with the correct use of preposition. Preposition तुम्हाला टॉपिक कळतात ना, कोणते टॉपिक करायचे. मी या टॉपिकच्या नोट्स तुम्हाला दिले, याचे लेक्चर घेतलेले आहेत, तुम्हाला वेळ द्यायचा आहे. Preposition, he is skilled in playing the guitar, skilled in. The package was delivered for a wrong address. The children were excited with the surprise from their parents. The project was completed after the schedule. Correct use of preposition. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. करेक्ट यूज कुठे आहे? सोळा नंबरचा प्रश्न आहे. पहिल्या वाक्यामध्ये he is skilled in playing the guitar. Skilled in, त्याचं त्याच्यामध्ये कौशल्य आहे, येस बरोबर आहे. आता इथे जे आहे the package was delivered to पाहिजे, इथे टू पाहिजे. The children were excited excited from the surprise सरप्राईज फ्रॉम आहे, excited from the surprise from their project parents, इथे इथे सुद्धा चुकतंय. The project was completed after the schedule असं आम्ही म्हणू शकतो. आता कम्प्लिटेड इन the schedule म्हणावं लागेल आम्हाला. इथे फक्त आहे ना पहिलं विधान जे आहे ते बरोबर आहे, लक्षात घ्या. समाज कल्याण भरतीची बॅच तुमच्यासाठी आहे, टेस्ट सिरीज आहे, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुम्ही जॉईन करू शकतात. पुढे पुढचा प्रश्न कॉम्प्रिहेन्शनवरचा आहे, मुद्दाम टाकलाय. ही पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे. ती पीडीएफ तुम्ही शांततेने हा पॅसेज वाचायचा आहे आणि याच्यावरचे चार प्रश्न सोडवायचे. त्याच्यावर प्रश्न कसे विचारले ते मी तुम्हाला सांगतो. What the most appropriate title for the passage. तुम्हाला पॅसेज वाचायचा आहे आणि टायटल शोधायचं आहे, पहिला मुद्दा. दुसरा, what is the most appropriate summary for the passage. बघा, पहिलं टायटल विचारलं, दुसरं समरी विचारलं, प्रश्न काय येत आहे ते लक्षात घ्या. तिसरं, synonym of the word flourishing as use in the passage. आता हा तर तुम्हाला याला पॅसेज वाचायची गरज नाही. तुम्ही जर फ्लोरिशिंग म्हणजे काय, संपन्न असतो एखादा, संपन्न, मग त्याला grappling, sovereign, melting pot, thriving हा शब्द यासाठी येतो. म्हणजे वेगळ्या ज्ञानाने संपन्न, संपत्तीने संपन्न असं म्हणू शकतो. इन्फर्ड फ्रॉम the passage, याचा याच्यातून काय बोध होतोय असा तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. ओके, तुम्हाला हा पॅसेज वाचायचा आहे. ही पीडीएफ तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये भेटणार आहे. त्या ठिकाणी जा, ही पीडीएफ डाउनलोड करा आणि पॅसेज वाचून उत्तर द्या. आरोग्य विभागाची ही आपली अंगणवाडी पर्यवेक्षकीची टेस्ट सिरीज तुमच्यासाठी आणलेली आहे आणि टेस्ट आतापासून सोडवायला सुरुवात करा. आठवड्याला दोन तीन टेस्ट सोडवा, फुल एक टेस्ट सोडवा, टॉपिक वाईज प्रत्येक टॉपिक याच्या दोन दोन टेस्ट किमान सोडवा. तांत्रिक बॅच आहे, मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, जॉईन करून घ्या. परीक्षा कधीही डिक्लेअर होईल, परीक्षा कधीही डिक्लेअर होऊ शकते. मी तारीख कधीच सांगितलेली नाही आजपर्यंत, कारण ती माहीतच नाही आपल्याला. पण डिक्लेअर झाल्यावर जास्त वेळ भेटणार नाही, आत्ताच सांगतोय. थांबूया, धन्यवाद.